कन्नड चित्रपटातली अभिनेत्री ranya rao हिला दुबईहून 14.2 किलो सोन्याची तस्करी केल्याप्रकरणी बंगळुरू इथून अटक केलं गेलं. जप्त केलेल्या सोन्याची किंमत तब्बल 12.56 कोटींपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं गेलं. Ranya Raoला महसूल गुप्तचर विभागाकडून अटक केली गेली. या कारवाईनंतर महसूल गुप्तचर संचालनालयाच्या म्हणजे DRIच्या अधिकाऱ्यांनी रान्याच्या लावेल रोड इथल्या घरावर छापा टाकला. तिथे ती तिच्या पतीसोबत राहते. छाप्यादरम्यान अभिनेत्रीच्या घरातून 2 कोटी रुपयांची रोकड आणि 2.6 कोटींचं सोनं जप्त करण्यात आलं. 31 वर्षीय रान्या ही कर्नाटकातल्या चिकमंगलूरची रहिवासी आहे. तिने बंगळुरूच्या दयानंद सागर कॉलेजमधून इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, पण तिला चित्रपटसृष्टीत रस होता, म्हणून तिने किशोर नमित कपूर ॲक्टिंग इन्स्टिट्यूटमधून अभिनयाचं प्रशिक्षण घेतलं आणि चित्रपटांमध्ये आणि चित्रपटसृष्टीमध्ये पाऊल ठेवलं. Ranya Raoने 2014मध्ये माणिक्य या कन्नड चित्रपटातून आपल्या करिअरची सुरुवात केली. या चित्रपटाचं दिग्दर्शन सुदीप यांनी केलं होतं, ज्यांनी स्वतः त्यात मुख्य भूमिका साकारली होती. कन्नड आणि तामिळ चित्रपटात Ranya Raoने पदार्पणानंतर 2016मध्ये वाघा या तामिळ चित्रपटात काम केलं, ज्यामध्ये तिने विक्रम प्रभू यांच्यासोबत मुख्य भूमिका साकारली होती. त्यानंतर 2017मध्ये ती पटकी या कन्नड चित्रपटात दिसली. तो एक विनोदी चित्रपट होता. या चित्रपटात तिने पत्रकार संगीताची भूमिका साकारली होती. आता अटक केल्यामुळे रान्या पुन्हा एकदा जोरदार चर्चेत आली आहे. Ranya Raoने सोनं चलाखीने तिच्या शरीरावर परिधान केलं होतं, तसंच तिच्या कपड्यांमध्ये सोन्याचे बारही लावण्यात आले होते. धक्कादायक बाब म्हणजे रान्या ही IPS Ramchandra Rao यांची मुलगी आहे. ते कर्नाटक पोलिसांच्या DGP housing कॉर्पोरेशनमध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे रान्याला अन्य कोणत्या सरकारी संस्थांकडून मदत मिळत होती का, याचीही तपासणी आता केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार ranya rao ही कर्नाटक पोलीस दलामधल्या DGP Ramchandra Rao यांची कन्या असल्याने या प्रकरणाचं गांभीर्य आता आणखीनच वाढलंय. Ranya Raoने गेल्या वर्षी दुबईला 30 वेळा प्रवास केल्याचं तपासात समोर आलंय. प्रत्येक वेळी तिने काही किलो सोनं लपवून भारतात आणलं आणि प्रत्येक किलो साठी तिला 1 लाख मिळाल्याची माहितीही समोर आली. म्हणजे प्रत्येक ट्रिपमधून रान्या 12 ते 13 लाख रुपये कमवायची असं सांगितलं जात आहे. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार रान्याने तिच्या कपड्यांच्या आतून मांड्या आणि कंबर या ठिकाणी सोनं लपवलं होतं. 3 महिन्यांपूर्वी तिचं लग्न झालं. तिने प्रसिद्ध आर्किटेक्ट जितीन हुक्केरी यांच्याशी लग्न केलं. विशेष म्हणजे त्यांचा कोणताही व्यवसाय नसताना ती गेल्या 15 दिवसात 4 वेळा दुबईला गेली. नुकताच त्यांनी एक आलिशान फ्लॅट खरेदी केला, ज्यामुळे त्यांच्या जीवनशैलीवर प्रश्न उपस्थित झाले होते. त्यामागे तस्करीचं मोठं नेटवर्क आहे का, याचा तपास संबंधित अधिकारी करत होते आणि त्यातूनच पुढे दुवे मिळत गेले.
बंगळुरू विमानतळावर तैनात कॉन्स्टेबल बसवराजने रन्याला मदत केल्याचं तपासात समोर आलंय. त्याने रन्याला पळून जाण्यात मदत केली, पण DRI team तिच्यावर आधीच लक्ष ठेवून होती. त्यामुळे रन्याला रंगेहात पकडता आलं. रन्या एक उच्चपदस्थ पोलीस अधिकाऱ्याची मुलगी असल्यामुळे या प्रकरणाकडे अधिक गांभीर्यानं पाहिलं जातंय. तपास अधिकारी देखील विविध अँगलने या घटनेचा तपास करताना दिसतात. रान्याच्या अटकेनंतर अधिकाऱ्यांनी 4 मार्चला तिच्या घरावर छापा टाकला. तिथून 2.67 कोटी रुपयांची रोकड, 2.6 कोटी रुपयांचं सोनं जप्त करण्यात आलं. या छाप्यात 3 मोठे खोकेही जप्त करण्यात आलेत. एकूण जप्तीची किंमत 17.29 कोटी रुपये झाली आहे. 1962च्या सीमा शुल्क कायद्यांतर्गत Ranya Raoला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी आता सुनावण्यात आली आहे. पण सध्या तिच्या या प्रकरणाची आणि तिनं शिताफीनं सोनं कशा प्रकारे लपवलं आणि पोलिसांनी ते कसं शोधून काढलं याची चांगलीच चर्चा होताना दिसते. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.